भरधाव कारचे नियंत्रण सुटून अपघातात दोघा सख्या चुलत भावांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना तालुक्यातील नांदगाव शिवारात शुक्रवार रोजी दुपारच्या सुमारास घडली. दर्शन पांडुरंग जगताप वय 16 वर्षे व राम जगताप वय 28 वर्षे, दोघेही राहणार भगाव अशी घटनेतील दोघा मयत भावांची नावे आहेत. या घटनेबाबत मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार दर्शन व राहुल हे दोघे कारने वैजापूरच्या दिशेने येत असताना नांदगाव शिवारात असलेल्या वळणावर त्यांच्या कारचा अपघात होत, ज्यामध्ये दोघांनाही गंभीर मार लागला. उपस्थित नागरिकांनी त्यांना रुग्णवाहिकेच्या मदतीने तातडीने वैजापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दोघांनाही तपासून मृत घोषित केले.